रात्री 9:30 वाजता खारघर टोल नाक्यापासून पुढं ब्रिजवर आल्यानंतर एक स्विफ्ट कार आहे. स्विफ्ट कारच्या अपघातामध्ये त्याचा गाडीवरील तोल गेला असण्याची शक्यता आहे आणि ते या इथं बाजूला काम आहे ब्रिजवर, त्या पत्र्यामधून ती ॲक्सिडेंट झाला आहे. ती गाडी याच्यामध्ये खालीमध्ये पडलेली होती. सदर गाडी घटनास्थळी पोलिसांनी येऊन सदर गाडी फायर ब्रिगेड बोलावून काढून घेतलेली आहे. त्यामध्ये एक इसम मयत झालेले दिसून येते, त्यास रुग्णालयात दाखल केलेलं आहे.
या गाडीमध्ये किती लोक होती? म्हणजे समोर एकच होते?
एक मुलं, एक इसम आहे पुरुष इसम, तो मयत झालेला दिसतो. त्याला रुग्णालयात दाखल केलं आहे. गाडी बाजूला काढून घेतलेली आहे. वाहतूक आता पोलीस सुरळीत करत आहे. पुढील आता इन्व्हेस्टिगेशन, कशामुळे अपघात झाला आहे ते आता इन्व्हेस्टिगेशन होईल.
सर, तुमचं नाव सांगा.
पोलीस निरीक्षक सुरेश पाटील, खारघर पोलीस स्टेशन.
ठीक आहे, thank you.
Thank you.